गावचं सौंदर्य आणि हे बघा मुंबईचं दौर्य. मित्रांनो बघा, आमच्यासोबत एक कौशल्य युट्यूबर आहे. यो बघा, यांचं नाव आहे महेश नाचरे.
मला आठवत नाही. हा नमस्कार, माझा पण चॅनल आहे, माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लय भारी व्हिडिओ बनवतो. आमच्या मंजिलचा आता खूप करीब आहो, तुम्ही बघू शकता. बघा अशी झाडं झुडपेतनं पाय मारत जायचा जो निसर्ग. तर तिकडं मंडळी बसली आहे. अरे डुबलो.
Welcome to my channel. व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन. मित्रांनो, गणपतीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही फार मोठा रिस्पॉन्स दिला, खूप चांगला व्हिडिओ चालले. तर गणपतीमध्ये अजून एक व्हिडिओ राहिले होते माझी धरणाची, कारण की माझा पुतण्या आहे प्रत्येकही इकडे, तर ती ह्यानी व्हिडिओ बनवले पूर्ण आणि ते व्हिडिओमध्ये एवढा धमाल केले तिने, तुम्ही पूर्ण वाक्य पूर्ण तिथे ऐका. कोकणामधली भाषा तिने वापरली आहे, मुंबईत राहणारा मुलगा इकडे. तर ते व्हिडिओ माझे पूर्ण पहा, माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्रत्येक तुला कसं वाटलं ते व्हिडिओ तू बनवलीस?
मला एकदम भारी वाटतं. त्या पोरांनी पण मला चांगला रिस्पॉन्स दिला, त्यामुळे हा आम्ही सगळे भावंड लोक होतो.
आपण सगळे भावंड होतो, धमाल केली ना.
आम्ही लोक धरणावर गेलो तेव्हा आम्ही खूप मजा केली. तर तुम्ही पुढच्या पुढच्या पार्टमध्ये बघू शकता की काय आम्ही धमाल केली त्या व्हिडिओमध्ये.
Thank you मित्रांनो.
A few moments later.
तर मित्रांनो, आज तुमचं स्वागत करत आहे एका मराठी पोराच्या यूट्यूब चॅनलवर. तर ही माझी पहिलीच व्हिडिओ आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर.
माझं नाव आहे प्रतीक आणि आज आमच्या भाऊ मंडळींसोबत आज आपण चाललो आहोत धरणावर. तर बघू शकतात कोण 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 येतोय आमच्यासोबत, बघू शकता तुम्ही सगळी गावची मंडळी.
हा पुढं
आणि जो मागं सगळ्यात चालतोय तो ढोलकी पट्टू.
सागर नाचरे, पोरगी शोधतोय आम्ही त्याला खास.
हा, त्याला पोरगी भेटत नाही, तर कृपया करून या पोरासाठी पोरगी शोधावे अशी माझी नम्र विनंती.
बात तो सही है. <laughs>
ढोलकी वाजवायला यायला पाहिजे आणि 15वी शिकली पाहिजे.
पोरीला पोरीला खर्टी आले पाहिजे नाही
आणि जो निस्ती गावठी त्याला कोलंबिया देश लय आवडतो जो. मित्रांनो हे बघा, ही सगळी भावकी मंडळी आपली चालली आहे एकत्र.
पहिले.
आता आम्ही धरणावर चाललोय.
काय म्हणता?
बघा मागं बाबा आणि आत्या पण चालत आहे.
सागर कोईन लावायची.
बघा यांचं तोंड बघा कसं झालंय, बघा बघा. आता इकडनं आम्हाला इतका पुढं जायचंय, तुम्ही बघू शकता. आता आपण पुढं कंटिन्यू करू जो. मित्रांनो बघू शकता गवत बघा कसला हिरवागार झालाय जो. बघा वरती नुसता ऊन तापतोय. मेलू जो बघा मेलू. खालना किरव्या दिसली, एक किरवी होती ती मेलेली होती. आता काय बोलायचं.
पावसाने विश्रांती घेतली, आता ऊन
हा,
चालू झालंय.
गणपती बाप्पांचं कालच विसर्जन झालं. तर काल जो जरा सॅड होतं. आता धरणावर चाललो बघायला, आता काय चालू आहे ना काय नाही, पुढं बघूया आता. हे बघा गावचं सौंदर्य आणि हे बघा मुंबईचं दौर्य. मित्रांनो बघा, आमच्यासोबत एक कौशल्य युट्यूबर आहे. यो बघा, यांचं नाव आहे महेश नाचरे.
मला आठवत नाही. हा नमस्कार, माझा पण चॅनल आहे, माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लय भारी व्हिडिओ बनवतो.
आता खूप भर उन्हात चाललोय आम्ही,
आणि यांचं दुकान आहे, यांच्या दुकानात नक्की या जेम्स घ्यायला.
बस तेवढंच.
आणि यो हर्षद आहे आमच्या भावकीतला रायडर आणि यो गल्ली क्रिकेटर.
माझं पण दुकान आहे.
बघा इथं
गजब बेइज्जती है.
हा शॅम्पू आला उर्फ सुरेंद्र हो का. आणि यो गंजी फ्रॉक
क्या बोला तूने?
कोकणी किंग विशाल लय फेमस आहे जो.
फिरवायचो हे आम्ही
आता व्हिडिओ चालू झाली.
लहानपणी आम्ही ह्या झाडाचं असे भिंगरी फिरवायचो.
ते आता मुंबईला भेटतं बघा ते प्लास्टिकचं, ते सगळा नकली माल आहे.
हे ओरिजिनल आहे बघा, असं हातात पकडायचा.
यो रिअल ओरिजिनल आहे, ओजी आहे, ओजी
असं हातात जल्ली गेली
<laughs> ओजी आहे, ओजी.
पहिले कर. अरे हट,
<laughs> हे बघा, हे भावपूर्ण श्रद्धांजली.
अरे असं हातात फिरवायचो आम्ही पहिलं. नाही आता येत बरोबर नाही.
आता तिला माज आलाय, माज आलाय. यो बघा घुमतोय बघा कसा, यो बघा, यो बघा कसा सुरसुर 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 सुरसुर. तुम्ही बघू शकता. यो बघा इकडे शेती केली, इकडे स्केअरक्रो लावलाय झूम याला. सगळ्यांना कावळ्यांना घाबरवतं, तर कृपया कावळे व्हिडिओ बघत असेल कावळ्यांनी याला शिवी घाला. हे बघा बघू शकता हो. ही बघा, आता आम्ही धरणावर पोचतो. हे बघा अशी झाडं झुडपेतनं पाय मारत जायचा जो, अशी गावचे सौंदर्य
सर्व शुद्ध बोलतो, एक शब्द जो बोलतो.
बघू शकता हो, जो सगळ्यांच्या हात. हे बघा गावचं सौंदर्य गेली बघता वालं बघा काय भारी जो. हे बघा, अरे ह्यो बघा केक. यो बघा, या आम्ही धरणावर पोचले हो आता. बघा कसलं भारी सौंदर्य आहे गावचं.
सौंदर्य पाणी भरून
मुंबईवाले दाखवतील ठेवताव. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहो आपल्या धरणावर. बघू शकता हो, मस्त लोकेशन एकदम भारी, जो मस्त रात.
लोकेशन वर फोन ठेवतो.
हे बघा हिरवं हिरवं गारगार पाणी. हे बघा इथं आता टमरेल घेऊन सुंदर आता बसलाय.
हिरवा आणि
मित्रांनो, छान आहे तो ब्लॉगर आहे प्रतीक ठाकरे, जमले आता मध्ये आमचे कॅमेरा मोबाईल सांभाळण्यासाठी थांबले.
काय रोशन दा आम्ही याला वाट डुबलो नाही. इथं बुचकल लावून मेली बघा.
चालू केलं का?
हा हो बघा भाई, यो बघा कसला निसर्ग. तर तिकडं मंडळी बसली आहे. अरे डुबलो, अरे डुबलो मेली तू. अरे नाटक करतोय.
मी तर उभा दिसत असेल तू काय डुबला जातो.
यो बघा तो गांडूल. यो काय याच्या माय. तर आपला आता संपलेला आहे. बघा मंडळी कशी आली गोल म्हटलेली. पाणी जो सगळा खदलावला या लोकांनी. ही बघा, ही आमची हाफचड्डीवाली आजी आणि यो रोशनदा. आम्हाला लय भारी पोहता येतं, तरी आम्ही आत नाही गेलो, तर पोहता नाही येत ना त्याच्यामुळं. सोडून मी का, सोडून मी कानल्या आयलो आयलो. कायम. तर मित्रांनो आता आपण आपल्या सुखरूप आपल्या घरी पोहोचलो आहे. बघू शकता सगळे. हर्षदा
A few moments later.
मार अंदाजे मार, येईल बाहेर.
पाय खायला
अरे इथे इथे बघ, साप आलाय, साप साप साप, केवढा मोठा साप आलाय.
राहत अजून.
मारली तर तडपडली ती शेंडी. काय रे
शेपटीवर मारली.
पुढे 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 असेल.
मार अंदाजे मार, असे इथं मार, असं मारू टाक, मारू टाक पटापट.
अरे गप्पन येईल बाहेर.
ती सापडणार.
मारली.